नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये प्रत्येक दिवशी काही ना काही बदल होत असतो. कुठला तरी शेअर वर जातो तर कुठला खाली येतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, शेअरची किंमत नक्की ठरते तरी कशी? चला तर मग आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. शेअरची किंमत ठरते डिमांड आणि सप्लायवर. जर एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी करायची लोकांची इच्छा जास्त असेल तर त्या शेअरची किंमत वाढते आणि उलट विकायला जास्त लोक तयार असतील पण खरेदीदार कमी असतील तर किंमत घटते. जर एखादी कंपनी चांगला नफा कमवत असेल, नवीन प्रोजेक्ट घेत असेल किंवा तिचं भविष्य उज्ज्वल दिसत असेल तर गुंतवणूकदार त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करतात. त्यामुळे किंमत वाढते. कंपनीचे खराब निकाल, कर्ज किंवा वाईट बातम्या आले की किंमत खाली येते. देशविदेशातील घडामोडी, पॉलिसी बदल, आर बी आयचे निर्णय, निवडणुकीचे निकाल या सगळ्याचा परिणाम शेअर किमतीवर होतो. उदाहरणार्थ, जर आर बी आयने व्याजदर वाढवले तर शेअर मार्केट घसरू शकते. बाजारात भीती असेल तर लोक विक्री करतात आणि शेअर घसरतो. आशा आणि उत्साह असेल तर खरेदी वाढते आणि शेअर चढतो. ही भावना अनेकदा लॉजिकपेक्षा वेगळीही असते. तर मित्रांनो, शेअरची किंमत ठरवायला अनेक गोष्टी जबाबदार असतात. मागणी आणि पुरवठा, कंपनीचा परफॉर्मन्स, मार्केटचं वातावरण आणि गुंतवणूकदारांची भावना. समजूतदार गुंतवणूकदार होण्यासाठी या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.